हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शेरे ग्रामपंचायत उपसरपंचपदी जिजाऊ संघटनेचे योगेश भगवान तारमाळे यांची बिनविरोध निवड. शहापूर तालुक्यातील मौजे शेरे ग्रामपंचायत सदस्य तसेच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संघटनेचे सदस्य व शेतकरी नेते बबन हरणे यांचे खंदे समर्थक तरुण नेतृत्व कुमार योगेश भगवान तारमळे यांची शेरे ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. शेरे ग्रामपंचायतमध्ये एकूण नऊ सदस्य व सरपंच अशी कमिटी असून सर्वानुमते सुशिक्षित मेकॅनिकल इंजिनियर तरुण उमदा नेतृत्व कुमार योगेश भगवान तारमळे यांची शुक्रवारी उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. उपसरपंचपदी निवड झाल्याने योगेश तारमाळे यांचे शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.